नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूल्य आजही मार्गदर्शक, संजय शिरसाठ यांचे प्रतिपादन. परभणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले शिकवण, मूल्य आणि विचार आजही समाजासाठी दिशादर्शक आहेत. शिक्षण हे समाज बदलण्याचे आणि साधन आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीतील शैक्षणिक उपक्रम अधिक बळकट होतील असे प्रतिपादन मंत्री संजय शिरसाठ यांनी केले. परभणी येथील सह्याद्री फाउंडेशनतर्फे शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरात मंत्री शिरसाठ यांचा नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ते बोलत होते. पॅन्थर सुधीर साळवे यांनी हा सत्कार सोहळा आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट मोती शिंदे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कीर्तिकुमार बुरांडे, प्राध्यापक विठ्ठल कांगणे, कुणाल कांबळे, विश्वजित वाघमारे, समीर दुधगावकर, सचिन देशमुख, प्रल्हाद होंगे, माणिक पोंडे, राजेश बालटकर, सचिन पाटील, लक्ष्मी लहाने, मंगेश उबाळे तसेच समाज कल्याण आयुक्त राजू एडके, समाज कल्याण अधिकारी संगीता भोजने आणि प्रांजल बोधक उपस्थित होते. तर आभार कैलास पवार पाटील यांनी मानले.
शिवाजी महाराज, बिरसा मुंडा, क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना डोक्यात घेऊन काम करणारे आपण सर्व भीमसैनिक, तरुण तरुणी, माता बहिणी सर्वांना या सह्याद्रीच्या वाघाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत, जय भीम. अरे बाबासाहेबांचे स्वप्न होतं की बाबासाहेबांनी स्थापन केलेला पीपल एज्युकेशन सोसायटीला कोणीतरी भीमाच्या बच्च्याने 1 रुपया द्यावा, पण एकही माईचा लाल पैदा झाला नाही. या भारतामध्ये अनेक आमदार खासदार झाले, मंत्री झाले, त्या सगळ्यांनी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेतला, पण मला वाटत नाही की संजय शिरसाठ साहेबासारखा सच्चा भीमसैनिक, भीमाचा छावा कोणी जन्माला आला असेल. अरे संजय शिरसाटच्या मायच्या पोटी जन्मला की माय खरोखरच धन्यवाद आहे, कारण की संजय शिरसाट जन्मल्याशिवाय बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था पीपल एज्युकेशन सोसायटीला आतापर्यंत कोणी 1, 2, 5 रुपयाची मदत केली नाही, पण तब्बल तुमच्या माझ्या बापाला बाबासाहेबांचं स्वप्न होतं की समाजातले गोरगरीब लेकरं शिकावे, त्यासाठी स्थापन केलेली पीपल एज्युकेशन सोसायटीला 500 कोटीची मदत केली. दादांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.
नवी पिढीसाठी शोधतात. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये शेकडो एकर जागा शोधली, स्वतः तिथे स्टूल, आता तुम्ही दाखवलं ते पोस्टर, खुर्चीवर बसून स्वतःच्या निगराणीमध्ये ते सर्व तयार केलं आणि एक सांगितलं, माझ्या खानदानीतला कोणताही माणूस त्या ट्रस्टवर असणार नाही. हे बाबासाहेबांचं महात्म्य होतं. किती मोठं आहे, किती मोठं पण आहे. संभाजीनगरमध्ये येऊन त्यांनी ते निर्माण करावं, तुमच्या आमच्या सारख्या माणसाने जाऊन तिथं शिकावं.
आज ती संस्था जर पडायला लागली असेल तर त्या बाबासाहेब, मला असं वाटतं बाबासाहेबच्या आत्म्याला त्याचा त्रास होत असेल. अरे म्हणून तर माझं काम आहे बाबासाहेबाच्या संस्थेला 500 कोटी काय, तुम्ही आणखीन किती मागा, द्यायची ताकद संजय शिरसाटची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय 500 कोटी घेऊन बसले, लगेगा उतना देंगे. मंत्रिपदावर आहे, चिंता करू नका. नसलो तर गोष्ट वेगळी, परंतु आहे तोपर्यंत काही कमी नाही. आपण कुणाला घाबरत नाही. निश्चितच आता सहकार्य, मुख्यमंत्री साहेबांनी सहकार्य केलं, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सहकार्य केलं, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील. घोषणा नाही, कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून मान्यता घेणे याला जिगर लागतं. ते जिगर दाखवायचं काम आपण केलं. घोषणा तर कोणी करतं, निवडणूक आल्या.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सुधीर भाऊसाठी. मायच्यान सांगालो, जिनं टाळ्या वाजवल्या मजीब काळी आहे. एकदा इथं बसलेल्या तमाम भीम सैनिकांना विनंती आहे, वाहक बी आपला भीमाचा आहे आणि आपण देखील भीम सैनिक आहोत. आणि मग आपल्या टाळ्या, वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम के तेरी जवानी, किस काम के तेरी जवानी. एकदा जोरदार टाळ्या होत्या सन्माननीय विचार मंचासाठी. मुळात मी बोलणार नव्हतो, पण साहेब बाबासाहेबावर ज्या माणसानं प्रेम केलं, जी लोक बाबासाहेबावर बोलल्या गेले, ज्या लोकांनी बाबासाहेबांसाठी अहोरात्र प्रयत्न करण्याचं काम केलं, बाबासाहेबांचे विचार व्यक्त करण्याचं काम केलं, हा आमचा भोळा आणि भावनिक समाज आहे, तो त्याला देव्हाऱ्यात जागा देतो. पण जो साला बैमान झाला त्याचा कार्यक्रम करेक्ट करतो. आणि म्हणून कुठलाही समाज घडवताना पहिल्यांदा त्याच्याकडे वेळ आहे, त्यांना वेळ द्यावा. रिकामा मोकार आहे, गलीत बसतंय, याचं हे चालू आहे, त्याचं ते चालू आहे, त्याला थोडाफार वेळ समाजासाठी द्यावा. ज्याच्याकडे प्रमाणापेक्षा जास्त कमवलेला पैसा आहे त्यांना थोडाफार पैसा समाजासाठी द्यावा. सुधीर भाऊ माहिती आहे काय काय अडचणी असतात. कार्यक्रम ठेवणं काय साधी गोष्ट आहे काय? म्हणजे ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ द्यावी, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे त्यांना समाजासाठी ताकद द्यावी. आपण तारीख विसरलो नाहीये, 10 डिसेंबर 11 डिसेंबर. काहीला वाटलं चळवळ संपली, चळवळ संपत नसती. जंगल का राजा शेर कहलाता है उसकी ताकत और सामर्थ्य की वजह से. जंगल में कभी चुनाव नहीं होते. आणि म्हणून वाघाची दहाड आहे, घराघरात छावा आहे, घराघरात भीम सैनिक आहे. फक्त एकच काम करतो, तुमच्यातले हेवेदावे जरासे कमी करा.
समाज या नात्याने एकत्र या. जिथं अन्याय होतो त्या ठिकाणी तुमचा आवाज आला पाहिजे, भीम सैनिक गरजला पाहिजे. मी मोठा, मी नामका, मी ढमका चळवळीत. कारण का वामनदादा कर्डक काय म्हणले, केवळ एखादा मोरक्या येतो गल्लीमध्ये, माझ्या मागे समाज आहे, ते करू नका. संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, कुणा आपली म्हणावी, चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे, भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. आणि म्हणून तो भीमसैनिक आपल्यातला जिवंत असणं गरजेचं आहे. हा कार्यक्रम घेत असताना मी आवर्जून एकच सांगेल की बाबा ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ द्यावा, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे त्यांना ताकद द्यावी, आणि ज्या दलिंदराकडे काहीच नाही त्यांना गुमान गप राहावं. समाज जे काम करतो त्या काम करणाऱ्या लोकांच्या पाठीमागं उभं राहावं. येणाऱ्या काळात सुधीर भाऊच्या मागं तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे. मोती शिंदेचं फार मोठं काम आहे याच्यामध्ये, अनेक युवकांचं काम आहे. आणि म्हणून 500 कोटी रुपये देऊन बाबासाहेबांचे विचार पुन्हा समाज माणसात विद्यार्थी या नात्यानं तुम्हाला पेरायचे. बाबासाहेब आंबेडकरांना कलेक्टर भेटायला आला तेव्हा त्याने सांगितलं, जाय महारवाड्यात जाय, लाल दिव्याची गाडी घेऊन जाय, बडियापैकी ड्रायव्हर घेऊन जाय, एक अंगरक्षक घेऊन जाय, कळू दे माझ्या मायलेकींना, अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. आज या ठिकाणी संजयजी शिरसाट साहेब आहेत. मुळात आपल्या हातात साहेब सत्ता नसती, काँग्रेस इथं बोलू शकले नसते. हे अधिकार राज्यघटनेच्या कलम 16 मध्ये येतो, कलम 15 येते. आपल्याला एखाद्या बाजारामध्ये, एखाद्या शाळेमध्ये, एखाद्या विद्यालयामध्ये जाण्याचा कुठला अधिकार नव्हता, पण आता कोणता माईक आला कलम 15 नुसार आपल्याला विचारू शकत नाही. आपल्या जातीवरून, आपल्या वर्णावरून, आपल्या रंगावरून कोणताच मायकाला आपला प्रवेश नाकारू शकत नाही. आणि म्हणून या देशात 543 खासदार आहेत. आपल्या बापानं केलं काय? तुम्ही काही झक मारा, 85 खासदार तुम्हाला SC चे निवडून द्यावे लागतील. ही ताकद आहे, पॉवर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन. 47 खासदार या भारतामध्ये, काही झक मारा, 4120 आमदार आहेत. या भारतामध्ये 30 विधानसभा आहेत. एकूण आमदाराची संख्या विधान परिषद सोडून एकूण.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.